असू दे की, माहिती चांगलं लोकांनी कळू दे की.
काका, सुरुवातीला आम्ही पण हा युट्यूबला बघूनच कार्यक्रम इकडे आलेलो आणि सुरुवातीला अशासाठी आलेलो की मिस्टरांची तब्येत ठीक नव्हती.
हा बर.
असं झालेलं की पूर्ण काय आता थांबतेच असं वाटलेलं, पण अचानक हा मार्ग मिळाला आणि इकडे यायच्या अगोदर मी स्पर्धा परीक्षा करत होते, स्पर्धा परीक्षा.
हा हा अच्छा.
आणि माझं सगळं आता जे श्रेय आहे ते मी माझ्या मिस्टरांना देतो की त्यांनी मला इथपर्यंत आणलं.
बर.
अ, सुरुवातीला परीक्षा दिली मी, त्यावेळी महाराजांचा मार्ग करत नव्हते, पण ज्यावेळी दुसऱ्या परीक्षेला फॉर्म भरला त्यावेळी मी शिवदत्त महाराजांच्या सेवेत आलेले. पारायण करायला सांगितलेलं मला काका तुम्ही, माझे चव्वेचाळीस अभिषेक पूर्ण झाले आणि अभिषेकच्या दरम्यान मला असं स्वतःहून असं वाटलं की माझा जो काही जॉबमध्ये ल-, लागेल आणि जो पहिला पगार येईल तो मी मंदिरासाठी द्यावा.
बर. जॉब लागला?
ते मला इतकं एवढं माहीत नव्हतं की माझ्या पहिल्या पगाराची अमाऊंट ही पंच्याण्णव हजार असेल.
अरे वा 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 वा. कशामध्ये लागला ते तर आम्हाला कळू द्या की.
मुंबई महानगरपालिकेला सहाय्यक कायदा अधिकारी म्हणून जॉब लागला.
अरे वा वा. बघा भक्तीत किती मोठी शक्ती आहे. ठीक आहे, अभिनंदन आमच्या वतीनं, महाराजांच्या वतीनं.
पण ही सगळी महाराजांचीच कृपा आहे, पण ही पूर्णपणे करायची जबाबदारी जी घेतली ती माझ्या मिस्टरांनी घेतली. याच्यात सगळ्यात त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे.
चांगला आहे, आभार, अभिनंदन तुमचं बी साथ दिलीचा. नाही नाही चांगला आहे, असू दे, आता काय अडचण नाही.
हो, फक्त एवढ्याच
चालतंय. आणि हा thanks.
हो, ते जरी काही गरज लागली तरी आम्ही सदैव तुमच्या म्हणजे सेवेसाठी तत्पर आहे.
बर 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 ठीक आहे ठीक आहे. महाराजांचं कार्य आहे, आम्ही बी एक सेवकच आहे.
महाराजांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहात.
होय होय होय, चालेल चालेल चालेल, धन्यवाद. चालतंय, आभार आहे, thank you, आभार आहे.
आभारी आहे काका.
आणि एकदा अभिनंदन. तिकडे जावा, शाल घ्या तिकडे, जरा तिकडे शाल तेवढी घ्या. पुन्हा शिवदत्त महाराज कुठे गेले?
फक्त शिवदत्त महाराजांचं दर्शन.
गेले ते खाली, पुन्हा या, प्रसाद घेऊन या. चालतंय, शाल आणि श्रीफळ तेवढं घेऊन जावा आमच्या ट्रस्टतर्फे. ठीक आहे.
पुढचे एक आहेत आजचं जे.